राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं vlogger jay Patil या युट्यूब चॅनलमध्ये. मंडळी आज खूप दिवसातून युट्यूबवर, कारण की आज चाललो आपण मामा कंपनी सोबत अलिबाग. आपली कंपनी सगळी सोबतच आहे, तुम्ही बघा सोबत राहा. खूप दिवसातून व्लॉग बनवते कारण की कुठं फिरायला गेलोच नाही. कसं संसारी माणूस नाही, पण कामाला तर जाणंच आहे ना, कामाला जातो. युट्यूब अरेंज करणं सर्व काय, बाकी काय नाही. तुम्ही इंट्रो बघा, नंतर आपली फॅमिली तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे आपल्यासोबत. इंट्रो बघा, भेटू पुढे जातो. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं व्लॉगर jay Patil या युट्यूब चॅनलमध्ये. सबस्क्राईब करा. मी बळवलीकर. काय मग मंडळी, केलं का नाही चॅनलला सबस्क्राईब? करा करा लवकर करा. तुमचा लाडका jay Patil. तर मंडळी बघू शकता आता आपण अलिबागला निघलोच जायला आणि बहिणाबाई सोबत. कुठल्या डेरिवलीच्या बहिणाबाई आणि खारपाड्याच्या बहिणा आणि पणू बघा, पणू पणू एक उजेडात ते पणू दिसू दे, गॉगल एकदम ब्रँडेड. आणि पदू पणूचे फादर, फादर काय बोलू शकता?
काय नाही, चाललोच फिरायला बऱ्याच दिवसातून.
आमचे जावई बापू खूप मानपान देऊन आलेले आहेत. पणू पणूला रडू आला, आमच्या रडू आला आई आई. आणि नंतर आमचे मायनाथ आणि बाबू, आणि ते आता सध्या दाढी झालेली आहे. मामा काय बोलू शकतास?
हो हो, खूप तुम्ही छान ब्लॉग करताय आणि त्याच्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि तुम्ही अलिबागची ट्रिप अरेंज केली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ए टाळ्या झाले सगळ्याच्या. आणि आमची आजी खारपाड्याची, आयो आयो काय बोलशील तू? तू तू नाही अलिबागला? आयोला असे आयोला झेपत नाही. आणि इकडे जोरदार मेकअप चाललेले आमच्या मामी साहेब.
अरे मेकअप नाही करत आम्ही.
मग आज किती किलोची मेकअप झालेली आहे?
पाऊन किलो.
पाऊन किलोची मेकअप झाले आहे. काय ना आता बाकी गाड्या गाडू आम्ही निघू आता, भेटतो पुढे तुम्हाला. काय पंडू, आमची पंडू, आमची पंडू क्यूट. अरे तरी आमचा एक मानाचा मालकरी बाहेर आहे, तो त्याला नंतर दाखवतो. तर मंडळी बघू शकता आता आम्ही पोचलेलो आहोत वरसोली बीचवर. आणि वरसोली बीचवर पोचून आता पूर्ण नाश्त्याची तयारी, पार मिसळपाव वगैरे.
आणि आमचा
आणि पब्लिक आमचे मिट्टू शेट तिथे पाव ढुसकत आहेत, घसरून पडलेत.
घसरून पडलाय.
इकडे सगळी दमाचं वातावरण, प्रवास करून हावरट गँग इथे आहे. आणि इकडे पण आमचा बाबू पार सुपडा पाडणार आहे. बाबू किती पाव खाशील?
दहा लाख.
दहा लाख. डायरेक्ट मोठा विषय असतो आमच्या इथे. आणि मामाचा पार पूर्ण काम काढलाय. काय बोलू शकते मामा? मामा कसं वाटतंय वरसोली बीचला येऊन? अजून तर गेलो नाही.
अजून डेकर दिला.
Thumbs up. I want thunder.
Thumbs up. <laughs>
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
पूर्ण थम्सअपची पावर काढताना. अरे आमच्या इथे मायनाथ शेट फडके डेरिवलीवाले, पूर्ण पंढरीनाथ शेट फडकेचे मोठे फॅन. आणि इथे आमचे जावे बापू <laughs> थंड चालू पॅक सध्या थंडीवरती काम चालू आहे.
त्यांना पॅक नाही भेटले तरी थंडी होते भागवतायत.
आणि आमचे राव्याचे जावे बाबू म्हणजे माझे मोठे बंधू, मोठे बंधू काय बोलता, कसं आता कसं वाटतंय लग्न झालंय, बीचवर आलेत?
हम्म. काय बोलता? लग्न
लग्नाच्या आधी पण खूप वेळा बीचवर आलेत.
हम्म.
नाही, हाच बीचवर आलो होतो पहिले, पण हाच ह्याच बीचवर आलो होतो.
म्हणजे कसं आलं, आम्ही दोन वर्षापूर्वी याच बीचवर होतो फिरायला येतो. म्हणजे दरवर्षीची प्रथा आहे, दुसरा बीचच आम्हाला भेटत नाही, आज VARSOLI BEACH.
मावशी आली बघ.
आणि इकडे बघू शकता हा मॅडम इथे डुसताना आमच्या वहिनी साहेब यांच्या मिसेस आणि आणि यांचा प्रोडक्ट म्हणजे दोघांचा हा प्रोडक्ट बघू शकता.
हे दोन यायच्या अगोदर आम्ही आलेलो, आता हे दोन आले तरी इथं खातो. आणि पंदू पंदू तिखट
तिखट लागला, तिखट लागला. पाणी कुठे?
पंजाब
प्रोडक्ट नाही तर काय नाही, आता नाश्ता करतो मस्त दमदार आणि जातो बीचवर, तुम्हाला दाखवतो काय सीन आहे बीचचा.
तो बाटल बॉटलचा दे, बॉटलचा दे.
भेटू आपण पुढे, सोबत राहा. जिया काय बोलशील बीचवर आलीस, तुला कसं वाटतंय बिया?
मला मस्त वाटते, बाकीचं काही नाही.
अरे काहीतरी बोल, थोडाफार काहीतरी बोल.
नाही मला बोलते.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हे बघा संसारी माणूस, पहिले लग्न नव्हतं झालं तर पहिले सुटाचा नुसतं बीचवर, आता कसं वाटतंय लग्न झालंय सगळा पोरा बालांचा सांभाळून?
बंडू नको लोकांच्या गाड्या साफ करू, आपल्या पप्पाच्या. कोणचा हे मला वाटलं जी याला विचारतोय.
नाही नाही
आई शपथ.
बहिणाबाई काय बोलू शकता?
काही नाही, आम्ही खरंच आता खूप दिवस असं प्लॅन करत होतो, तर मग प्लॅन झालाय सक्सेस.
हे बघा हे आत्याचा असा विषय असतो, या आत्याचा. हा
एकदाच्या आली बाबा आमची मंडळी बीचला.
हो, कसं तरी वारपाटीत आणलेत आम्ही, पण आलोच शेवटी दरवर्षाचा गाजावाजा घेऊन. बघूया आता काय मजा पुढे काय होते ते बघूया आता.
पुढं काय होतं ते.
दैना उडतंय की असंच चुका चुका. आता जरा कपडे मी चेंज नाही केलेत कारण की विषय पोहायला जायचा आहे, पण विषय पहिले थोडाफार फोटो काढायचा आहे. बघूया रील बनवले रील बनवू, नाहीतर मग कपडे चेंज मारू आणि जाऊ सरळ डुबके टाकायला, डुबवायला असला पोरीना.
हो.
चालेल, चला भेटतो, थांबा तुम्ही सोबत. पण आलेलो आहोत VARSOLI BEACHला आणि फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे.
चालेल.
आणि आमची पणू बघा, पणू पणू बाय ये लवकर ये बघ. धावा धावा लवकर धावा. टकलू गेला आमच्या पणूबाईनी, टकलू चालू आहे, बाकी काय नाही. चले लवकर इकडे चले. चुचुंद्री बोलते, चुचुंद्री. काय नाही, बीचवर आलं पोरांची जास्त मजा असते. ते धावा बस मातीत लोला बस, लहान होण्याचा हाच फायदा असतो ना रे. ए मिट्टू, हे आमच्या मिट्टूच्या आई आई फेकला डायरेक्ट. मातीचा विषय चालू आहे.
नाही मी फेकायचं नाही, फेकायचं नाही, फेकायचं.
आणि इकडे बघतोय लग्न झालं पोरांना थांबल्याचा विषय आहे, दुसरा काय नाही.
काय म्हणलं आता तेच पोरच घ्यायला लागला आता काय.
बरं कसं वाटतंय लग्न होऊन भाऊ नंतर?
नंतर ना बरोबर वाटत, लग्नाच्या दिवशी बरं वाटतं का? नंतर ना बरोबर वाटत, लग्नाच्या दिवशी बरं वाटतं का?
त्यात म्हणजे मिट्टू म्हणजे तर नाही कठीण, एकदम कठीण आहे बाबा.
बोलायला नको, विषय डायरेक्ट कठीण काम होतं.
आणि तिकडे ते न- नवीन जोडा आलेला आहे आता आता
अरे ये
आता नवीन हा.
नवीन नवीन कपल.
कॅमेरा कर. हॅलो.
नाही बाकी आलं ना करू मजा, काय करतो ते तुम्हाला दाखवूच. राहा तुम्ही आमच्या सोबत. नवीन जोडा आलाय उंटावर बसलेला, नवीन नवीन जोडा उंटावर बसलेला.
हा, नवीन जोडा जरा उंटावरती फिरून आलेला आहे, एक राऊंड मारून आलेले आहेत ते.
हा. मागच्याच महिन्यात लग्न झालं त्यांचं.
हा, मागच्याच महिन्यात.
नवीन नवीन जोडा उंटावर बसून आला, कसं वाटतंय तुम्हाला?
भारी वाटलं पहिल्यांदाच बसल्यावर.
हा, किती मागच्याच महिन्यात लग्न झालं काय?
हो.
हो, आता जस्ट.
तरी आम्हाला पोर पसंत नव्हती हो, तरी आमच्या मामाच्या गलन टाकली. आता काय करायचं?
बाय घे.
इथं त्यांचा मोठा प्रोडक्ट म्हणजे जिया साहेब. जिया बोल आता काहीतरी.
पण नाही मला बोलतो खरं.
अजिबात नाही काय? काय नाही, विषय चालू आहे इथं, क्लोज विषय आहे, फेकाफेकी चालू आहे. बाकी काय नाही, जातो.
I'm lost in my imagination, and there's one thing that I need from you. Can you come?
हम राह ताके बैठे हैं कोई इजाजत दो, हम राह ताके बैठे हैं कोई इजाजत दो.
मुझे थोड़ा थोड़ा अपना तो बना.
तू आके देख ले, ओ मैंने रातें कितनी सारी तेरी यादों में गुजारी. सोनिए सोनिए तू आके देख ले, ओ मैंने रातें कितनी सारी तेरी यादों में गुजारी. सोनिए सोनिए
मिले तो लम्हे थम गए, तुम मिले तो सारे गम गए.
थोड़ा सा थोड़ा सा होगा, थोड़ा मेरा भी होगा अपना ये आशियां.
देखूं मैं तुझे या देखूं कुदरत के नजारे, मुश्किलों में है ये दिल मेरा. माना तेरी सूरत की है चांदी सौ टका, बिल्लो मेरे दिल का सोना भी खरा.
क्या हुआ जो लाई छूटी जीवन की तारी लूटी, ख्वाब है तो मुझको ना जगा. जिंदगी एक पल में साली यूं पलट गई हमारी, झूठ है तो मुझको ना बता.
दोघांचा विषय हार्ड चाललाय.
मिठू हे बघ इकडं बघ
या दोन बारक्या पोरात ही सर्वात बालोत्यातली पोर.
मिठू, इकडं बघ जय मामा जरा
<laughs> आई तोंड बघ.
हाय इकडं बघ. पंडू हाय, पंडू या काय पंडू काय आहे?
चिखलचं काम झालं. पन्नू बाय, पणू शिंपल्या गोळा करते इथे आमची.
पण थांब, पंडू काय आहे या? काय आहे या?
ला काय जया,
आंबा दोडा
मग किल्ला बघा भाऊ, हे बघ,
आमच्या पणूचा विषय लय हार्ड असते, नेहमी रागत असते ती. पणू ना, पणू शिंपल्या गोळ्या अक्षरशः.
कुठे कुठे तिने घातला अरे
फादर साहेब कसं वाटत आहे लग्न झाल्यावर?
बेकार काम आहे सगळं.
बेकार काम सगळा, मजा नाही करायला भेटत.
ना
आता तुमची मिसेस तिकडे गेले आणि तुम्ही इथे पोरीला घेऊन अक्षरशः सांभाळ करतायत, काय बोलू शकता यावर?
काय नाही बोला तो गप बसा.
यावेळी आम्ही काय बोलू शकत नाही, जेव्हा तुमचं लग्न होईल तेव्हा समजेल तुम्हाला.
नको म्हणजे माझ्या एकदम फासावर चढायची वेळ बघतायत लवकरच.
तू या, आपण तिकडे धावूया, तिकडे धावूया.
<laughs> या बघू शकता मांडी घालून अक्षरशः एवढी परिस्थिती विकट आलेली आहे दादांची आमच्या. आणि इथे जावई बाबा रुसल्यान गो रुसल्यान.
जावई रुसल्यान गो रुसल्यान गो हलदीला, जावई रुसल्यान गो रुसल्यान गो हलदीला.
इथं आता विषय लय आड झालाय. आता दोन मिनिटं झाली बीचवर पोह पोहून आणि काय चाललंय, घरी जायचं आहे.
घरी घरी चला
<laughs>
ना मिठू.
असं वाटतंय लग्न करू काय नको. भाऊ काय सांगशील, नको करू?
नाही नाही करू नका, अजिबात करू नका.
<laughs>
आणि लग्न केलं तर पाच वर्षानंतर फिरायला बीचवरती.
पोरांना घेऊन.
पोरांना घेऊन पाच वर्षात या.
अक्षरशः बॉडी बिल्डर. काय झाला आमचा विषय, काय झाला, जिम जरा दोन महिने बंद होती लग्न झाल्यापासून, त्याच्यामुळे जरा विषय हार्ड झालाय. नाही तर हे बा हे बावखंड इथे बावखंड मला वाटते दरवाजा पाडायला लागायचा असं एक बाजूला, असं एवढं मोठं झालेलं.
दोन महिने आधी लग्न झालं.
चला चला, आम्ही आम्ही यांची सगळ्यांची वाट बघतो नाही कधी बाहेर येतील आणि आम्ही कधी आतमध्ये पोहायला जाऊ.
घे तिला आता आधी जात
आले तिला
अरे हा इकडे विषय हार्ड आहे. शेवटी बाहेर नाही, आता बाहेरच राहा सगळी सगळी तुम्ही, आम्ही चाललो आता आतमध्ये.
तर मंडळी बघू शकता आता आपण <laughs> मला काही जास्त घ्यायला भेटलं एन्जॉयमेंट वगैरे काय काय, पण खूप मजा केली आम्ही सर्व फॅमिलीनी आणि पटापट निघून आलो, सर्व सगळ्यांना कामं होती. तर आता आलो तिथं रसायनीमध्ये. आता इकडनं प्रत्येक प्रत्येकाच्या घरी गेलाय आणि आता चाललो आता. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी काय नाही, जातो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा। आप सभी को मेरी ढेर सारी शुभकामनाएं।